आज आपल्या चॅनलवरती अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण टाकत असतो आणि मेन महत्त्वाचं म्हणजे देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या चॅनलवरती आपण पोल्ट्रीची जास्तीत जास्त माहिती देत असतो. हां, तर पोल्ट्रीची माहिती देत असताना एवढं सगळं content, video shooting, editing, upload सगळ्या गोष्टी करत असताना अदरही माहिती घेणं गरजेचं असतं, कारण आज आपल्या देशामध्ये हौशे नवशे गवशे सर्व प्रकारचे लोक राहत असतात. हां, तर आज आपण बऱ्याच लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार पोल्ट्री खाद्य कसं बनवायचं, काय काय खाद्य आपण कोंबडीला देऊ शकतो आणि कशा पद्धतीनं आपण चांगल्या चांगलं उत्तम संगोपन करू शकतो. तर खाद्याचे बरेच फॉर्म्युले आहे, अदर घटक पण आहे, याच्यावरती आपण आज डिटेल चर्चा करणार आहोत. तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर महत्त्वाचं म्हणजे खाद्य नियोजन. हे बघा, आता बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की क्वालिटी मेंटेन केली, वजनात पक्षी आणला तर चांगले पैसे बनतात. मग त्यासाठी चांगलं खाद्यही देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये रेडी खाद्य कंपन्याचं येतं, पण बरेचसे लोक समजा दोन हजार, हजार, तीन हजार, चार हजार कॅपॅसिटीमध्ये काम करतात, बरोबर, आणि काहींना वाढवत जायचंय, मोठ्या प्रमाणात करायचंय, तर मग खाद्य खर्च हा सगळ्यात जास्त कुक्कुटपालनामध्ये येतो. सगळ्यात मोठा खर्च म्हटला तर ऐंशी टक्के, पंच्याहत्तर टक्के, ऐंशी टक्के हा खर्च खाद्यावरती येत असतो. मग हे खाद्य घरी कसं बनवायचं, तर याचा एक छोटासा फॉर्म्युला मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर खाद्य बनवण्यासाठी मुख्य गोष्ट जर म्हटली तर मका. मका किती प्रमाणात घ्यायचा, डीओसी किती घ्यायचा, मसाला किती घ्यायचा, बुरशीनाशक, मिनरल मिक्सचर किंवा अदर घटक किती घ्यायचे. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला लिहिता आलं तसं इथं नोट केलेलंच आहे, पण तुम्ही सुद्धा लिहू शकता. साधारणतः बॉयलर प्रमाणात जर खाद्य बनवायचं असेल तर याच्यासाठी एक टन खाद्य जर बनवायचं असेल, म्हणजे जर तुम्हाला शंभर किलो बनवायचं असेल तर याच्यात दहा टक्के प्रमाण तुम्ही घ्या, बरोबर. आपण एक टनाचा फॉर्म्युला बघू. तर एक टन खाद्य बनवायचं असेल त्याला मका घ्या तुम्ही कमीत कमी सहाशे पन्नास ते सहाशे सत्तर किलो, म्हणजे साधारणतः एक सहाशे पन्नास किलो मका तुम्ही घेऊ शकता. मग त्याच्यासाठी डीओसी तुम्ही वापरू शकता साधारणतः दोनशे तीस ते दोनशे पन्नास के जी, बरोबर. आणि त्याच्यामध्ये मेन मसाला जो येतो, रेडी मसाला कंपनीचा तयार मसाला मिळतो खाद्य बनवण्यासाठी, तर याच्यात टेन पर्सेंट मसाला म्हणून जर तुम्ही घेतला तर टेन पर्सेंट मिळतो. टेन पर्सेंट तुम्ही शंभर किलोच्या आसपास वापरू शकता. म्हणजे साधारणतः हे गणित आपलं जातं एक टनापर्यंत, साडेसहाशे, अडीचशे आणि एक टन. तर याच्यामध्ये थोडंफार दहा वीस किलो प्लस मायनस तुम्ही करू शकता, काही विशेष त्यानं फरक पडणार नाही, बरोबर. आणि जर याच्यामध्ये फाईव्ह पर्सेंट मसाला जर तुम्ही वापरला तर तो पन्नास किलो घ्यायचा आहे, बरोबर. मग तो पन्नास साठ किलो तुम्ही घेऊ शकता. आणि अदर मका आणि डीओसीचं प्रमाण त्या प्रमाणात तुम्ही वाढवू शकता, म्हणजे असं एक टनाचं प्रमाण येईल, बरोबर. मग याच्यामध्ये अदर घटक पण बरेचसे लोक वापरतात. पण आता आपल्याला गावरानचं झालं, हे झालं बॉयलरचं प्रमाण. आता गावरानचं प्रमाण जर घेतलं तर गावरानला शंभर किलो मका ही आपल्याला जादा घ्यायची आहे, कारण जी बॉयलरची क्वालिटी आहे हिच्यापेक्षा थोडंसं लो क्वालिटीचं फीड आपलं झालं पाहिजे. मग याच्यामध्ये आपण साडेसातशे किलो मका घ्यायचा आहे, साधारणतः डीओसी अडीचशे किलो घ्यायचा आहे आणि टेन पर्सेंट जर वापरलं तर याच्यात शंभर किलो घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे ॲक्युरेट अंदाज होईल आपला फाईव्ह पर्सेंटचा, टेन पर्सेंटचा, बरोबर. मग याच्यामध्ये जर आपण फाईव्ह पर्सेंट वापरलं तर याच्यामध्ये पन्नासच किलो फाईव्ह पर्सेंट घ्यायचं आहे. आलं लक्षात? मग याच्यामध्ये मका बाकीच्या अदर गोष्टी प्लस मायनस करून घ्यायच्या आहे. तर मग याच्यामध्ये बरेचसे लोक बुरशीनाशक पण वापरतात, जे कोंबडी खाद्याचं आहे रेसिब्रो म्हणून ते टाकतात, तर ते तुम्ही वापरू शकता. एका टनाला एक किलो रेसिब्रो पावडर येते, ती टाकू शकता, किंवा त्याला मिळतं जुळतं अजून दुसरं कुठलं मिनरल मिक्सचर असेल, पावडर असेल, ती तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बरेचसे लोक आंबे हळद पण टाकतात एक किलो एक टनासाठी. तर काय होतं, हळद हे जे घटक आहे हे कोंबडीला जे पाहिजे ते प्रोटीन उपलब्ध होतात आणि क्वालिटी मेंटेन राहते, पीस राहते, शायनिंग येते. तर हळद पण याच्यात मिसळ केलं, आपली रेग्युलर हळद ती टाकायची, सुट्टी हळद येते ती टाकायची, किंवा हळकुंड घेऊन तुम्ही बारीक करून ते पण टाकू शकता, आणि लक्षात, किंवा आंबे हळद पण टाकू शकता. त्याचबरोबर बरेचसे लोक तेल पण वापरतात आणि ही तेल वापरणं पण चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात आपले शेतकरी मन आहे, जेवढा गूळ तुम्ही घालाल तेवढं गोड होईल. याच पद्धतीनं तुम्ही जेवढं याच्यामध्ये कंटेंट टाकाल तेवढं चांगल्या क्वालिटीचं खाद्य तयार होईल, पक्षी त्या प्रमाणात तयार होईल, वजन त्या प्रमाणात प्लसमध्ये येईल. लक्षात घ्या, हे वायबार किंवा वेस्टेज कुठं जाणार नाही. आपण खाद्य घरी बनवतो कॉस्टिंग कमी करण्यासाठी, पण कॉस्टिंग कमी करा, कितपत कमी करा याला लिमिट आहे, आणि क्वालिटीत खाद्य असेल तर पक्षी क्वालिटीत बनल्या जाईल. मग बरेचसे लोक आहे, कमी बरेच शेतकऱ्यांकडून जाणून घेतलं का ते पन्नास पन्नास लिटर तेल पण टाकतात खाद्यामध्ये, याची कॉस्टिंग खूप येते, पण तेलामुळे खूप म्हणजे पक्ष्यांचं चरबी, फॅट सगळ्या गोष्टी वाढल्या जातात. मग काही लोक थोडं कच्चं तेल घेतात, स्वस्त भेटेल, पन्नास लिटर, पंचवीस लिटर, दहा लिटर, पाच लिटर या प्रमाणात ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार ते तेल पण त्याच्यामध्ये टाकतात, त्याला क्रूड ऑइल म्हणतात, ते टाका किंवा रेडी तेल टाका. किंवा काही लोक थोडीफार पेंड, शेंगदाणा पेंड वापरतात किंवा शेंगदाणा तेल वापरतात, असं ज्या त्या प्रमाणात ते वापरतात. त्यानंतर लिव्ह फिफ्टी टू याची पावडर भेटते, ती पावडर पण याच्यामध्ये वापरले जातात. जे घटक तुम्ही ऐकले हे हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. एकदा नाही समजलं दोनदा तीनदा व्हिडिओ ऐका, त्याचं प्रमाण लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढा आणि त्या क्वालिटीत फीड बनवा. नक्कीच रेडी फीडपेक्षा तुमचे तीन ते पाच रुपये किलो मागं वाचणार, म्हणजे साधारणतः दहा ते पंधरा रुपये तुम्ही कॉस्टिंग वाचवू शकता पक्ष्यांची, लक्षात घ्या. आणि ज्यांना कमी दिवसात आणि क्वालिटीत खाद्य बनवून पक्षी कमी दिवसात चांगल्या वजनात आणून विकायचा आहे, त्यांनी हा फॉर्म्युला वापरणं गरजेचं आहे. पण ज्याला दिवस जास्त लागले तर चालेल, पण माझा खर्च वाचला पाहिजे. मग त्याच्यासाठी अजून एक सेकंडरी फॉर्म्युला आहे. तर याच्याबरोबर आपण समजा काही बरेचसे लोक हायड्रोपोनिक देतात, मका, गहू, तांदूळ, गहू असेल किंवा बाजरी असेल, ती हायड्रोपोनिक सिस्टम पद्धतीनं बनवलं जातात फक्त ट्रेमध्ये. मी स्वतःही गायींसाठी हायड्रोपोनिक मागं बनवलेलं होतं अठरा एकोणावीसच्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये, आणि दहा ते बारा गायी आपल्याकडं होत्या, तर पण पूर्ण हिरवा चारा आपण त्याच्यावरती बनवायचो. कमीत कमी आपण पन्नास ते चाळीस क्विंटल मका टी किलो मका वापरायचो. तेवढे ट्रे आपण आणले होते फलटणवरून आणि तो सिस्टम बनवला होता. त्याची सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. हायड्रोपोनिक तुम्ही वापरू शकता किंवा बऱ्याचशा लोकांचे फ्री रेंज आहे, त्यांचं शेण, उकिरडा याच्यावरती बरंचसं खाद्य पक्ष्यांना सापडलं जातं. हं त्याच्यानंतर भाजीपाला वेस्टेज, घास, गवत, आठवडा बाजार या ठिकाणूनही तुम्हाला भाजीपाला वेस्टेज किंवा हे उपलब्ध होऊ शकतं. त्यानंतर मच्छी बाजारमध्ये मच्छी वेस्टेज असेल, सुकट वेस्टेज असेल, मासळी वेस्टेज असेल, याचाही तुम्ही वापर करू शकता. समजा गहू द्यायचा असेल तुम्हाला, एक तर हायड्रोपोनिक करून द्या किंवा भिजवून गहू द्या, जेणेकरून पक्ष्यांना पचन होईल, वजन वाढेल. त्यानंतर हॉटेल वेस्टेज खाद्य किंवा अन्न जे फेकले जातात याचं वेस्टेज पण तुम्ही वापरू शकता ऑदरला. पण ज्याला जास्त दिवस झाले तर चालेल, पण माझी कॉस्टिंग कमी आली पाहिजे, फ्री रेंज मी केलं आहे किंवा शेडमध्ये मला टाकायचं आहे, खर्च कमी झाला पाहिजे. मला सत्तर दिवसात नाही तर मी शंभर दिवसही पक्षी सांभाळू शकतो, एकशे वीस दिवस सांभाळू शकतो. तर अशा लोकांना ह्या बाकीच्या गोष्टी ऑदर वापरता येईल. याच्यामुळं वजन कमी येतं, पण gavran टाईपमध्ये पक्षी बनल्या जातो, पिवळसर चरबी, पिवळसर पक्षी चिकन त्याचं होतं, पण मग दिवस तिथं वाढले जातात. ज्याला क्वालिटी, क्वांटिटी आणि कमी दिवसासाठी काम करायचं आहे त्यांना अगोदर सांगितल्याप्रमाणे खाद्य बनवून घ्यायचं आहे. दहा वीस किलो सोया, डिओशी, मका किंवा थोडंफार प्रमाणात टेन पर्सेंट फाईव्ह पर्सेंट इकडं तिकडं करू शकता, पण क्वालिटीत फीड तयार होईल, क्वालिटीत पक्षी तयार होईल, कॉस्टिंग कमी येईल. आज बरेचसे लोक हे बॉयलर करतात दहा पंधरा रुपये किलोप्रमाणे नफ्यावरती. आज एवढे मोठे दहा दहा वीस वीस लाख तीस तीस लाखाचे फार्म आहे, दहा वीस तीस हजार कॅपॅसिटी आहे, तर हे फार्म सांभाळतात. दहा पंधरा रुपये त्यांना पक्षी पडतो, म्हणजेच पाच रुपये, सहा रुपये, साडेसहा रुपये, सात रुपये अशा पद्धतीने किलोला दर जातोय. मग त्याप्रमाणे दोन किलो, सव्वा दोन किलो असेल पंधरा रुपये, सोळा रुपये, अठरा रुपये याप्रमाणे मिळतात. आणि तुम्ही जर घरी खाद्य बनवलं सिस्टममध्ये तर पंधरा रुपये खाद्य वाचवलं, म्हणजेच पंधरा रुपये खाद्य मग वाचले तर पंधरा रुपये तुमचा नफाच झाला, असा याचा अर्थ होतो. तर पूर्ण गोष्टी समजून घेत चला, अभ्यास डीपमध्ये करीत चला, व्हिडिओ पूर्ण बघित चला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.